राम राम मित्रांनो, स्वागत आहे आपला सगळ्यांचा एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, मागच्या व्हिडिओमध्ये आपण उतरणीचं मुरे मासं दाखवलं. मग त्याच व्हिडिओमध्ये काही मित्रांनी कमेंट केली का मुरे माशांची म्हणजे सुके बनवा आणि त्याची रेसिपी दाखवा. तर मित्रांनो, तर मग आता आपल्याला ते मासं भेटलं होतं बोताडामध्ये, मुरे मासं, एकदम प्युअर मुरे मासे आहेत मित्रांनो. हे पहा, एवढं मासं आपल्याला भेटलं. आता याच्यातलं काही मासे आहेत ना मित्रांनो, हे थोडं मरलंच मरलंच म्हणजे असं आहेत का ते बोताडामध्ये जर पडलं, आपण जर बाहेर काढलं तर थोडंसं पाण्याच्या बाहेर मासं काढलं मरतोय मित्रांनो. पण काही मासं जिवंत आहेत हे पहा. तर मग आता हे मासं आपण व्यवस्थित धुवून घेणार आहे ती. आणि आज मी स्वतः याची रेसिपी बनवणार आहे, म्हणजे सुकं मुरे मासं. आणि मित्रांनो, हे जे मासे आहेत ना, हे बाजारामध्ये बाहेर इतकं महाग आहेत ना भरपूर. काही ठिकाणी मी पाहिलं होतं आठशे रुपये किलो, तर मला वाटतं ठाणे मुंबई त्या साईडला बहुतेक हे हजाराच्या आसपास किलो असतील. एकदम मला वाटतं आयुर्वेदिक असू शकतात हे. आणि हे ह्या सीझनला भेटत होती उतरणीचं मासं. आणि यानंतर भेटणार नाही मित्रांनो, कारण पाऊस पडलो हे बरंच मासं खाली वाहून जातं ती. तर चला आज आपल्याला भेटत आपण सुक्कं मासं, आपल्या मित्रांनी सांगितलं होतं एक रेसिपी होऊन जाऊया. तर हे मुरे मासं आता आपण याच्यामध्ये पाणी ओतून घेऊ, चांगलं निसून घेऊ. हे पहा, आता याच्यामध्ये पहा मित्रांनो, काय मासं जिवंत आहेत हे पहा, काय मासं पळत आहेत हे पहा, एकदम जिवंत आहेत काही मासं, म्हणजे ताजे ते फक्त बाहेर काढल्यानंतर मरलं. तर मग याच्यातलं आपण चांगलं चांगलं असं निसून या वाटीमध्ये घेणार आहे ते. तर चला मित्रांनो, आज झणझणीत असं आपण सुक्कं मुरे मासं बनवणार आहे ती निसून घेतोय आता आपण. तर मित्रांनो, व्हिडिओ पाहत राहा मी कशा पद्धतीनं सुक्कं मुरे मासं बनवतोय. एकदम चवाला खास लागत हे मासं. आणि हे आपण स्वतः झालं मित्रांनो ताजं मासं. हे पहा दोस्तांनो, हे आपलं मासं निसून झालं ती. आणि बाकीचं काय होतं ते जास्तच म्हणजे थोडंसं खराब झालं ती, त्याची पोटा पडून गेल्या, त्याच्यामुळं ते काय आपण घेतलं नाही. इकडं थोडं चांगलं चांगलं आणि थोडं जिवंत आहे ती, तेच आपण घेतलं ते काही मासं. आणि मग आता याचं मस्तपैकी आपण सुकं मासं बनवणार आहेत. फक्त हे आपल्या एकट्याच्या वाट्याचे आहेत, कारण आमच्या घरामध्ये बरीचशी माणसं खाते नाही ती. मग चला आता हे मस्तपैकी मुरे मासं सुकं बनवणार आहेत. एकदम प्युअर असं मुरे मासं आहेत हे पहा मित्रांनो, प्युअर मुरे मासं. आणि असं हे प्युअर मुरे मासं जिवंत आणि गावाकडं ताजं ताजं भेटत मित्रांनो. चला मी स्वतः बनवणार आहे आज हे सुकं. आता हे जे आपण मुरे मासं आणलं होतं हे मस्त स्वच्छ धुवून निसून घेतलं ते. आणि आज मी स्वतः बनवणार आहे सुकं मुरे मासं. तर चला आपली कढई आता आपण चुलीवर ठेवली, त्याच्यामध्ये आता आपण थोडासा तेल टाकून घेऊ. हे मासे आहेत ना मित्रांनो, सुक्कं लय भारी होतं ते. आणि आमच्या बऱ्याच मित्रांनी कमेंट केली होती का सुक्कं मुरे मासं बनवून दाखवा. तर चला मी बनवतोय आज स्वतः. कसं आहे आता रामदाची आई माळकरी असल्यामुळं मग कधी कधी मळ वेळ येते. आपण तेल टाकणार आहे, तेला काही जास्त टाकणार नाही, आपण थोडं टाकणार आहे ते. हे आपल्या मापाना हे दीड टाकलं आपण, दीड माप.
आमच्या गावात मित्रांनो आता असा माप राहतो. आणि पहिले ना बाटलीमध्ये असं तेल राहायचा, मग त्याला असा बोट लावून आणि मग त्या ओतला जायचा, तरी पण कालवणला लय चव राहायची. पण आता या सगळा म्हणजे भरपूर तेल वापरलं जात आहे, तर तेल जास्त वापरणं चांगलं नाही मित्रांनो. तर चला आता आपण त्याच्यामध्ये आपलं काही मसाले ते पहा टाकून घेतोय. तर मग आपण सुरुवातीला हळद टाकू, एवढी हळद आपण टाकतो त्याच्यामध्ये. हळद टाकली थोडीशी म्हणजे, आणि याच्यामध्ये आपली लाल मिरची आहे, याच्यामध्ये म्हणजे मसाला वाटून टाकायची काही गरज नाही मित्रांनो, लाल मिरची पावडर टाकतो आपण. आणि इकडं आपला मसाले हा पहा, कांदा लसूण मसाला, हे सगळं मसाला मिक्स आहे त्याच्यामध्ये. याच्यामध्ये म्हणजे पाटून पाठीवर वाटून आहे ना मित्रांनो, तो काय मसाला टाकायची गरज नाही राहत. चला आता ह्या जळू शकते मित्रांनो, त्याच्यामुळे आपण लगेच असा हलवून घेऊ. आणि ह्या जळू नये म्हणून लगेच आपण आहे ना याच्यामध्ये आता हे मासं टाकून देणार आहेत मित्रांनो. हे बघा मस्त हे मुरे मासा आपण आता सुकं बनवतोय. हे पहा मस्तपैकी आता याच्यात थोडासा पाणी टाकू आपण, जास्त नाही, एकदम थोडा पाणी टाकू, नॉर्मल, ते आटून जाणार आहे मित्रांनो. एकदम हे पहा एकदम नॉर्मल पाणी टाकलं आपण. आणि हे मासे आहेत मित्रांनो लई खास लागत खायला. तर आपण हे सुक्कं मुरे मासे बनवतोय. आपली कढई थोडीशी ओतली नाही, थोडी आपण या सांडशीना ओतून घेऊ. आणि शिजायला टाईम नाही लागत मित्रांनो, एकदम पटकन असं होणारी ही रेसिपी आहे.
मीठ टाका.
थोडं मीठ टाकून मित्रांनो, आपण बारीक मीठही टाकू शकतात, पण आता मी मोठा टाकणार आहे, मोठा मीठ. त्या मापाना थोडा थोडा टाकू आपण मीठ, चवीनुसार मीठ, नाही तर मग खारट व्हायला नको. मुरे मासा आपण सुकं जे बनवतोय एकदम मस्तपैकी अशी अशी ग्रेव्ही तयार झाली पहा. आणि आज मी स्वतः बनवलं ती, आपण आज कालवण नाही केला. आता याच्यामध्ये तेल टाकलं, ह्या पाणी आटून जाणार आहे. आपण आहे ना हे आता थोडाच वेळ फक्त झाकून ठेवणार आहे, एकदम थोडा वेळ, नॉर्मल दोन ते तीन मिनिटं, लगेच खाण्यासाठी तयार होणार आहे तोंडी लावण्यासाठी. तर बऱ्याच मित्रांच्या कमेंट होत्या सुकं बनवून दाखवा, तर मित्रांनो चला हे सुकं मुरे मासं मी आपल्यासाठी बनवून दाखवतोय. तर दोस्तांनो मस्तपैकी आपलं हे मुरे मासं आता शिजलं, एकदम सुकं झालं. आता हे खायाजोग तयार आहेत. चला आता आपण उतरून घेऊ आणि बसू मस्तपैकी जेवायला.
आता आपण मुरे मासं केलं, हे फक्त तोंडी लावाय केलं, त्याच्यामुळं मग आता डाळ घातली. लोणावली का डाळ?
हा.
तर मग आता रामदाची आहे लोणी ते डाळ आणि आपलं मासं मस्तपैकी असा शिजलं ती. मग एकदा डाळ लोणून झाली. कशी डाळ घातली आज?
तुरीची आहे.
तुरीची डाळ घातली मित्रांनो. तर चला आता डाळी लोणावली, आता आपण बसणार आहेत मस्तपैकी जेवायला. मग घे भांडी तुला.
हा हा.
तर दोस्तांनो आता आपण बसलोय जेवायला. तुरीची डाळ, भात, चपाती आणि हे मस्तपैकी आपण सुक्कं मुरे मासं बनवलं. इकडे बनवलं ते पा कढईमध्ये. तर आजचं जेवण आपलं असं आहे. तर मी स्वतः आज मुरे मासं बनवलं सुक्कं. ते काही साधी सोपी रेसिपी मित्रांनो, एवढं काही अवघड नाही आणि पटकन होणार आहे. तर चला या सगळेजण जेवायला. मित्रांनो, कसा वाटला आजचा आमचा हा व्हिडिओ? एक छोटासा व्हिडिओ बनवला, नक्की आम्हाला कमेंटद्वारे कळवा. आपण जर चॅनलला नवीन असाल ना मित्रांनो तर चॅनलला सबस्क्राईब करीत चला, एक लाईक करायला विसरू नका. पुन्हा एकदा सगळ्यांनी जय जवान जय किसान. धन्यवाद करतो मित्रांनो. जय महाराष्ट्र, जय आदिवासी, जय शिवराय.